व्यक्तिगत लढण्यासाठी कोणतेही बंधन नाही पण एक संयम असणे आवश्यक चुकीचा शब्द जाणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यावी काही वेळेला ओबीसी लागणार नाही असे सांगितले जात असेल तर वातावरण दूषित होणार नाही जबाबदारी घेतली पाहिजे ओबीसीच्या न्याय मागण्यासाठी तेच बोलत आहेत शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू हेच सांगत आहेत आरक्षण देण्यात कुणाचं दुमत नाही कारण नसताना तणाव होतोय असे माझे मत भुजबळ यांनी हेच सांगितले आहे कोणबी असेल तर द्यायला काही अडचण नाही शरद पवार यांनी मागे सांगितले एका हाताला लखवा मारलाय भुजबळ वातावरण दूषित करत नाही आपण चुकीच्या पद्धतीने मांडत आहात तेच बावनकुळे म्हणाले देवेंद्र फडणवीस तेच म्हणाले आपल्या देशात झुंदशाहीने कायदे बदलत नाही हे वाक्य बरोबर आहे पण जरांगे यांच्या मोर्चा बाबत बोलले तर योग्य नाही ओबीसी आणि मराठे सगळ्यांचे आम्ही मेळावे घेतले मेळावे घेतले तर भांडण लागत नाही भुजबळांना भीती वाटत आहे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही कॅबिनेट माहिती अशी आहे सरसकट द्यायच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केला परस्पेशन ॲज रियालिटी होऊ नये इतकीच अपेक्षा आहे कायद्याला कुणीच बदलू शकत नाही आंबेडकर कुणाचेच नाहीत त्यांना काँग्रेसही घ्यायला रेडी नाहीत त्यांची भूमिका ते मांडतील तुकडे हुए हजार अशी अवस्था झाली पाहिजे एक भाऊ आई आणि बहीण एकत्र राहिले तरी इंडिया आघाडी टिकेल चांगली गोष्ट आहे येत आहे तर महाराजांनी राजकारणात यावी आणि राज्यकर्त्यांनी महाराज होऊ नये इतकीच अपेक्षा काही साधू माझ्याकडे आले होते मी मी त्या खात्याचा मंत्री नसलो तरी पैसे द्यायला तयार झालो मुख्यमंत्री आध्यात्मिक आहेत त्यांच्या कपाळावर कायम टेळा असतो देवेंद्र फडणवीस कधी विरोध करत नाही गोदा आरतीच्या निधीचे नियोजन व्हावे गंगा आरती प्रसिद्ध व्हावी सर्वांचे म्हणणे ऐकले जावे विरोध संकल्पनेला नाही अधिकार अबाधित राहावा यासाठी पुरोहित संघाचे म्हणणे आहे नदी आमची माता तिचे शोषण होऊ नये यासाठी ती आरती आहे नाशिकचे एक भगवाधारी संत एकदा मग भेटायला तर हा विषय माझा आहे का तर माझ्या मंत्राला जायचा नाही मग नांदेड का भेटायला आगे ते म्हणा की आमच्या इकडे एक गंगा आरती झाली पाहिजे आम्ही गोदामाते ही गंगेच्या रूपात पाहतो आणि मग मी तेव्हा आमच्या ताईंना फोन केला नांदेडवरून की अशी मागणी आहे बघितलं पाहिजे मग या ठिकाणचे जेवढे सीमाताई असतील ताई असतील आमचे ता बाकी आमदार खासदार हे सर्व आम्ही एकत्र बसलो आणि या ठिकाणी आपण काशी विश्वनाथ म्हणजे वाराणसीच्या धर्तीवर वा। आपण इथंही गंगा आरती केली पाहिजे आणि मी एवढंच म्हणालं तेव्हा एक गंगाधरन म्हणून जगाधिकारी होते त्यांना मी सूचना केली की तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घ्या माझ्या खात्याचा जरी विषय नसला तरी हे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष आहे त्याची जबाबदारी माझ्याकडे आहे तर त्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निधीतून मी पैसे उपलब्ध करून देऊ शकेल आणि मग त्या दृष्टीने काही कारवाई झाली मग याचा जो प्रस्ताव आहे हा अतिशय मोठा झाला हा प्रस्ताव मोठा जागल्यानंतर मग पुन्हा प्रश्न आला की अगं मोठा निधी गाकणार आहे मग मी स्वतः मान्य मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा केली की आपल्याला स्मार्ट सिटीमधून आपल्याला काही मदत करावी लागेल मुख्यमंत्री महोदय हे स्वतःच एक आध्यात्मिक अंतकरणाचे आहे म्हणजे आपणही स्वतः बघता की मुख्यमंत्र्यांना मी कपाळावर टिळा नसताना मी कधी स्वतः बघितलं नाही तर आध्यात्मिक वृत्तीच्या ते म्हणाले सुधीर भाऊ काही चिंता करू नका तुम्ही स्थानिक सर्व आमदार खासदार व नाशिकच्या सर्व गोदावरी भक्तांची जी इच्छा आहे गंगा आरतीची त्याला पूर्ण माझं समर्थन आहे पाठिंबा आहे माननीय देवेंद्रजी ते तर मी कधी त्यांना एखाद्या विकास कामामध्ये नाही म्हणताना बघितलंच नाही आहे त्यामुळे आता निधी हा प्रश्न गोदा आरतीसाठी नसून याचं योग्य नियोजन व्हावं भविष्यामध्ये जशी गंगा आरती प्रसिद्ध आहे तशीच ही गंगा म्हणजेच गोदा आरती प्रसिद्ध व्हावी आणि त्या दृष्टीने सर्वांनी एकत्र येऊन नियोजन करावं हा त्यामागचा भाव आहे यामध्ये काही मतमतांतरे असतील तर ते एक सूर एक विचार एक लक्ष व्हावं या दृष्टीने सर्वांचं म्हणणं ऐकून एका दिशेने सर्वांचा प्रवास व्हावा यासाठी माझ्या विभागाचं काम नसलं तरी मी बैठक घेतो आहे ना म्हणूनच परसेप्शन वर्सेस रियालिटी होऊ नये ज्यांच्याकडे आपल्या कायद्याची तरतूदच आहे की ज्यांच्याकडे गुणबिही म्हणून पुरावा असेल त्याला दाखला दिला पाहिजे आणि या या कायद्याला तुम्ही बदलू शकत नाही आणि या देशात कोणी बदलू शकत नाही आमचेही नाही त्यांचेही नाही आणि काँग्रेसचे लोक त्यांना घ्यायला तयार नाही मला असं वाटतं की त्यांच्या स्वतःच्या काही व्यक्तिगत भूमिका आहेत त्यांना ते मांडू दिल्या पाहिजे त्यांच्या भूमिकेवर मी प्रतिक्रिया द्यायची काही आवश्यकता वाटत नाही मग आनंद आहे ना आपण तर ही ईश्वरचरणी प्रार्थना केली पाहिजे जनतेच्या चरणी प्रार्थना केली पाहिजे किती जे गाणं आहे ना तुकडे हुए हजार तशी अवस्था झाली पाहिजे आता आमच्या ममता दिदी बाजूगा जाग्या तो मान बाजूगा जागा नितेश कुमारजी बाजूगाग आहे फक्त एक भाऊ एक बहीण आणि एक आई एवढे एकत्र राहिले तरी इंडिया आघाडी मजबूत आहे योगीजी आता की भुजबळ साहेब दूषित करत नाहीये भुजबळ साहेबांच्या शब्दाचा अर्थ परसेप्शन करत आपण जो मांडतोय तो चुकीच्या पद्धतीने मांडतोय भुजबळ साहेबांनी जे म्हटलं तेच बावून कुहे म्हणाले तेच देवेंद्रजी म्हणाले की ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा धक्का लागणार नाही मग मला असं वाटतं की आपण भुजबळ साहेबांना काहीतरी म्हणा म्हटलं म्हणून त्या शब्दाला घेऊन मग पुन्हा एखाद्या व्यक्ती एखाद्या नेत्या प्रतिक्रिया विचारायची मग त्या प्रतिक्रियेवरून त्यांच्यामध्ये चूक काय आपल्या देशामध्ये झुंडशाही काय ते बदलतच नाही हे याच्यामध्ये त्यांनी वाईट काय म्हणतो काय चा मग नाही समज का तुम्ही त्याचा अर्थ जर त्या मोर्चाशी गवाल तर वाईट आहे आहे त्यांनी एक सत्य दोषांकित आहे की कायदे असे बदलत नाही त्याच्यात काय पण जरांगे पाटील हे काही झुंडशाहीनी थोडी मागणी करताय ते तर लोकशाहीच्या मार्गाने जागेत जेव्हा त्यांना सांगितलं की या ठिकाणी नवी मुंबईचा हा भाजी बाजारामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी म्हणतो नाही मी रस्ता बदलून देतो मला वाटतं की अशा पद्धतीने एकमेकाविषयीच्या शब्दाचा उपयोग करून त्यामध्ये पुन्हा काहीतरी वाद गाघावा असं कोणीही करू नये असं माझं व्यक्तिगत व्यक्तिगत रीतीने वाटतं प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी कोणतंही बंधन नाही पण लोकशाहीमध्ये एक संयम अपेक्षित आहे आपण आत्ता सव्वीस जानेवारीला संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात जाताना अशा कोणत्याही शब्दाचा उपयोग आपली बाजू मांडताना इतरांच्याबद्दल करता कामाने ही जबाबदारी मला वाटतं की सामान्य नागरिकापासून असामान्य नेत्यापर्यंत प्रत्येकाची आहे आपली बाजू मांडायला कोणालाही अडचण नाही दुसरा मुद्दा कधीकधी परसेप्शन आणि रियालिटीच्या या संघर्षामध्ये परसेप्शन जिंकतं वस्तुस्थिती वस्तुनिष्ठ माहिती न घेता सहजपणे आपण एक शब्द बोलतो किंवा आपला विचार व्यक्त करतो आणि मग तोच विचार हा सत्य आहे असं समजून सोशल मीडियामध्ये तो फॉरवर्ड केला जातो जेव्हा मान्य मुख्यमंत्री महोदय असतील मान्य देवेंद्रजी असतील मान्य बावनकुळेजी असतील प्रत्येक नेता आग्रहपूर्वक जेव्हा हे सांगतो आहे सरकारची भूमिका की ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही तर यावर आपण मत व्यक्त करताना वस्तुनिष्ठ माहितीच लोकांना दिली पाहिजे अन्यथा कारण नसताना मग एक वातावरणामध्ये एक बिघाड वाता निर्माण होईल दूषित वातावरण निर्माण होईल आणि याची काळजी सर्वांनी घेण्याची आवश्यकता ओबीसीच्या न्याय मागण्यासाठी आम्ही तेच सांगतोय चंद्रशेखर बावनकुळे साहेबही तेच सांगत आहे की शेवटच्या श्वासापर्यंत ओबीसी बांधवांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ हे देवेंद्रजी सांगताय मग याच्यात नवीन काय फक्त देवेंद्रजींनी सांगितलं तर ती तुमच्यासाठी बातमी होत नाही ती बावनकुळेंनी सांगितलं तर ती फार मोठी बातमी होत नाही पण भुजबळ साहेबांनी सांगितलं तर मात्र तुमच्यासाठी बातमी होत आहे खरं तर तुम्ही बावनकुळेंचं कालचं स्टेटमेंट आहे का हेच ते वाक्य तेही म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला थोडासाही धक्का जागू देणार याबद्दल काही अडचण आहे मराठा बांधवांना आरक्षण देण्याच्या बाबतीत कोणाच दुमत नाही त्याच्याबद्दल काही एकमत आहे कारण नसताना एखादं वाक्य ट्विस्ट करून एखाद्या शब्दाचा आपण अशा पद्धतीने अन्वयार्थ काढून कारण नसताना तणाव होतो आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे कारण मी कॅबिनेटमध्ये बसतो सर्वांच्या भूमिका एकदम समान आहे या ठिकाणी मान्य भुजबळ साहेबांनी हेच सांगितलं की ज्यांच्याकडे गुंभी असण्याच्या संदर्भात जर पुरावे असेल तर आमचा कायदाच त्यांना सर्टिफिकेट दिलं पाहिजे असं म्हणतो मग प्रश्न कुठे उपस्थित त्यांचा त्यांचा विरोध त्या कल्पनेला नाही आहे त्यांचा विरोध आहे की ही आरती आम्ही अनेक वर्षापासून करतो तर आमचा अधिकार जो आहे तो अबाधित राहावा तर ती चर्चा होईल शेवटी कोणाचा अधिकार काढण्यासाठी गंगा आरती नाहीच आहे गंगा आरती हे नाशिकमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय आध्यात्मिक पर्यटनाच्या दृष्टीने आध्यात्मिक सेवा भावनेच्या दृष्टीने उद्या आपल्याला सर्व नद्या आम्ही चला जाणूया नदीला हाही उपक्रम हाती घेतला आहे नदी आमची माता आहे ज्या नदीने आमच्या संस्कृतीचं पोषण केलं त्याचं शोषण आम्ही करायचं ज्या नदीच्या आप... जगातून आम्ही शुद्ध करतो शरीर आणि त्या नदीला मात्र अशुद्ध करायचं ही कन्सेप्ट धीरे धीरे आम्ही आरती करून एका पवित्र भावनेने बदलावी यासाठी ही आरती आहे यामध्ये दुसरा काही प्रश्न उपस्थित व्हायचा माझा काही कारण दिसत प्रसंग आम्ही घेतोय ओबीसीचे मेळावे आम्ही घेतोय मराठ्यांचे गे। मेळावे आम्ही घेतोय गे। आत्ता गे। आम्ही अनुसूचित जातीचा मेळावा घेतोय गे। अनुसूचित जमातीचा घेतोय महिलांचा घेतोय मेळावा घेणं माझा अर्थ काही भांडणं लागणं असा होत नाही ओबीसीचे मेळावे मी घेत गे पाहिजे असेल तर त्याची व्हिडिओ आहे सरकारवर हल्ला केला जात नाही आहे त्यांनी भुजबळ साहेब जे म्हणाले त्यांना अशी भीती वाटत होती की ओबीसीचं आरक्षण हे दिलं जाऊ नये एवढाच मुद्दा आहे गैर गैरसमजुतीतून म्हटल्या जात आहे माझा जी भूमिका भुजबळ साहेबांची कॅबिनेट माहिती आहे ते असं म्हणाले की ज्यांच्याकडे पुरावे आहे त्यांना द्यायला अडचण नाही पण तुम्ही सरसकट द्यायचा मुद्दा जर करता की ज्यांच्याकडे पुरावे नाही तरी द्या त्याच्यावर ते त्यांचा प्रश्नचिन्ह आहे मला वाटतं की तुम्हाला याची माहिती नसेल तर एकदा स्पष्टपणे बोलून घ्या कारण मी स्पष्टपणे त्यांच्याकडून माहिती असं आहे की याच्या अगोदरही आपण अनेकदा अनेक सरकारांमध्ये आपण बघितलं माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब काहीतरी सांगायचं तेव्हा माननीय शरद पवार साहेबांनी म्हंटलं की एका आता दखवा माराय असे प्रसंग तर राजकारणामध्ये अनेक ठिकाणी येतात पण यातून आपल्याला संयमानी वातावरणामध्ये कोणताही ताणतणाव येणार नाही जी काळजी घेतली पाहिजे सर्वांनी घेतली पाहिजे